साजरा होतोय.
गाथा नदीतून महाराजांच्या वर आलेला हा दिवस हा फार मोठा भाग्याचा दिवस आहे आणि तो आता आजपासून म्हणजे नवीनच आता माहिती झाल्यामुळे आज सुरुवात झालेला आहे आणि याचा मोठ्या प्रमाणात पुढं उपयोग होईल. सर्व समाजाला, भारताला, सर्व जगाला हा माहिती दिवस होणार आहे आज.
या देवस्थानमध्ये गाथा प्रत आहे, त्याचं जतन करण्यासाठी आपण काय करणार आहोत?
आणि हां हा त्याच्यावरती आता कोणती प्रक्रिया त्याला म्हणतात, हां, कोटे लिक्विड आहे ते त्या करणार आहेत. जुनी प्रत आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर ते लिक्विड वगैरे लावून त्याचे परत जतन करण्याचा प्रयत्न करणार.
छोटासा.
हे संशोधन केले. आज उभ्या महाराष्ट्राला याची काही कल्पना नव्हती की हा कोणता दिवस आहे, पण आज आपल्याला तिथी मिळाली. आता आमच्या देहूकरांची ही याच्यामध्ये भावना अशी निर्माण झाली की आम्ही बीजच एक मुख्य उत्सव होत होता, परंतु आता एवढा आनंदाचा ठेवा आपले महाराज मागं सोडून गेलेत आणि त्याचं पुनरुत्थानाचं आपल्याला तिथी मिळते. तर हे म्हणजे सगळ्या महाराष्ट्राला आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला हे एक अभिमानास्पद गोष्ट झालेली. तर याच्यामध्ये आता हा पहिला दिवस आहे की याच्यामध्ये एक दोन दिवसामध्येच फक्त 24 ते 48 तासातच आम्ही तयारी केली.
ठीक आहे, पहिल्या कार्यक्रमात काही त्रुटी राहतील, त्याच्यात वाद नाही, परंतु महाराजांचं वैकुंठगमन झाल्यानंतर लगेचच हा सोहळा येतोय. तर आम्ही असं ठरवलेलं आहे की संस्थांनी, तसे तर आता नवीनच आम्ही याच्यावर आलेलो आहे, पण हे येत असताना आम्ही असं ठरवलं की जसा महाराजांचा वैकुंठगमन सोहळा साजरा होतो तसाच हा गाथेचा पुनरुत्थान जो तिथी आहे ती मोठ्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये साजरी व्हावी आणि याचा प्रसार व्हावा ही अशी आमची प्रामाणिक भावना याच्या मागे आहे.
आपल्या देवस्थानमध्ये तुकाराम महाराजांच्या हस्तलिखित गाथा पण आहेत, तर त्याची आत्ता आपण म्हणजे कशा पद्धतीने हा साजरा करतो,
आहेत आहेत. आता ओरिजिनल जे आहे आपल्याकडे, जे काय आहे ते त्याला आम्ही अजिबात हात लावलेला नाही, कारण ते हात लावण्याच्या पलीकडे गेलेले. म्हणून महाराजांची जी संस्थांनी प्रकाशित केलेली गाथा आहे तीच आम्ही घेऊन आलेली आहे. त्याची प्रतसुद्धा, झेरॉक्स प्रतसुद्धा आम्ही आणलेली नाही. कारण कसं आहे की उद्या आपण जर हे प्रत्येक वेळेस जर अशा कार्यक्रमाला ते काढत गेलो तर ते हाताळून किंवा थोडंसं जरी हलगजरीपणा झाला तर त्याचे नुकसान होण्याची शक्यता जास्त आहे.
त्याचं हाताळून
त्यामुळे त्याला आम्ही हात लावलेला नाही. प्रतिकात्मक महाराजांच्या पादुका आणि एक ओरिजिनल गाथा, म्हणजे जी गाथा संस्थांनी प्रकाशित केली ती घेऊन आलोय आम्ही आणि त्या पद्धतीनेच आजचा दिंडी सोहळा संपन्न करायचा असं ठरवलेलं आहे. कारण ओरिजिनल याला जर आपण प्रत्येक वेळेस काही ना काहीतरी अशा कार्यक्रमाला हात लावत गेलो तर ते नष्टच होणार आहे. आणि तेवढाच एक महाराजांचा ठेवा आहे की जो आता म्हणजे सद्यस्थितीत म्हणतोय की महाराजांचंच आहे ते, तर तो पुरावा जेवढा जीवापाड जपता येईल ते तो प्रयत्न आमच्या संस्थांकडून राहणार आहे, त्यात वाद नाही.
येस, आपलं नाव?
माझं नाव अशोक बाळकृष्ण मोरे.
विश्व.
ची संगती लावता येणं, संशोधनाचे अनेक प्रकार असतात, त्याच्यात स्थळकाळाची संगती लावता येणं, अन्वयार्थ लावणं हा एक महत्त्वाचा भाग असतो. तर ही संगती लावावी असा खूप दिवसांपासूनचा प्रयत्न होता आणि त्यासाठी जो काही उपलब्ध पुरावा लागतो तसं काही कुठेही नोंद ज्याला म्हणतो आपण अधिकृत की तारीख, वार, साल असं काही सापडत नव्हतं. मग अशा वेळेला आपणाला जी पुराण काळामधली मिथकं असतात, ज्या लोकश्रुती असतात, ज्या आख्यायिका असतात, लोकगीतं असतात, त्याचा सुद्धा आधार घेता येतो. ते काही त्याज्य असतात अशी साधनं अशातला भाग नाही, पुष्कळ लोकांनाही समजत नाही, पण त्यांचा आपण भाग बाजूला ठेवू. तर संत बहिणाबाई तुकाराम महाराजांच्या ज्या शिष्या होत्या आणि समकालीन तुकाराम महाराजांच्या, त्यांच्या अभंगामध्ये अशी एक नोंद सापडली की त्या देवाला उद्देशून म्हणतात की तुकाराम वेद बुडता देखसी जळी ठाकलासी देखून या, की तुकाराम वेद असं त्यांनी तुकोबांच्या अभंगांना नाव दिलं. तर तुकोबांचा वेद हा समुद्रात नदीमध्ये बुडताना पाहून तू तिथे उभा राहिलास आणि तो वाचवलास. तर हे बहिणाबाईंना असं म्हणावंसं का वाटलं? तर त्याचं कारण माझ्या लक्षात आलं की फार पूर्वी आपल्या दशावताराची जी कल्पना आहे पुराण ग्रंथामध्ये, तर मत्स्यावताराची कल्पना आहे. मत्स्यावतार का झाला? देवाने माशाचा अवतार घेतला कशासाठी? तर शंखासूर नावाच्या एका दैत्याने वेद घेऊन समुद्रामध्ये पलायन केलं, तो लपून ठेवलं त्यांनी. त्यामुळं सगळीकडे अराजक माजलं. त्यावेळेला वेद म्हणजे धर्म होता, वेद म्हणजे कायदा होता. आणि मग लोकांनी, देवांनी सगळ्या बाकीच्या विष्णूला प्रार्थना केली.
मग विष्णूने अवतार घेतला शंकासुराकडनं वेद सोडवण्यासाठी तो समुद्रामध्ये गेला, मत्स्यावतार घेतला आणि ते वेद त्याला मारून वरती आणले सुरक्षित. तर तशाच प्रकारची घटना परत घडली ही. तुकोबांच्या वह्या म्हणजे तुकाराम वेद हा नदीमध्ये बुडवला आणि तो वाचवण्यासाठी परत एकदा भगवान विष्णू तिथे जाऊन जणू काही उभे ठाकले मत्स्यावतारासारखे, असं बहिणाबाईंना म्हणायचे. त्याच्यावरून अशी संगती लावता येते की ज्या दिवशी या वह्या निघाल्या तो दिवस म्हणजे मत्स्यावतार ज्या दिवशी प्रगट झाला तोच असला पाहिजे. आणि तो म्हणजे कोणता? चैत्रशुद्ध तृतीया. तर तो दिवस आज आहे, म्हणजे 13 एप्रिल 2013 या दिवशी. म्हणून हेच लक्षात आल्यानंतर वारकऱ्यांच्या सगळ्या प्रमुखांशी आम्ही बोललो, फडकऱ्यांशी बोललो, संस्थांच्या लोकांशी बोललो आणि त्यांच्या पुढे ही कल्पना मांडली, त्यांना मान्य झाली की या वर्षीपासून मग हा चैत्र शुद्ध तृतीया हा दिवस Gatha Punarutthan दिन म्हणून साजरा करायचा. Gatha Punarutthan हा शब्द दिलीप चित्र्यांनी वापरलेला आहे पहिल्यांदा. त्यांचं असं म्हणणं होतं की जे स्थान येशू ख्रिस्ताच्या याच्यामध्ये आहे पुनरुत्थानाला महत्त्वाचं स्थान, येशू ख्रिस्ताला सुळावर चढवलं आणि नंतर तो सहाव्या दिवशी याचं पुनरुत्थान झालं, रिसरेक्शन. तसं हे तुकोबांच्या गाथेचं रिसरेक्शन आहे आणि हे मराठी संस्कृतीच्या, मराठी कवितेच्या दृष्टिकोनातून फार मोठी घटना आहे. म्हणून हा Gatha Punarutthan दिन आणि आपण आज करतोय साजरा.